हमारा ये वक्त हमारा, जो एक बार गया तो आए ना दोबारा। जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो।
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर काल होता हॅपी फ्रेंडशिप डे, तर तुम्हा सर्वांना हॅपी फ्रेंडशिप डेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज होता सोमवार, तर काल काही मी व्हिडिओ टाकला नव्हता म्हणून काही तुम्हा सर्वांना शुभेच्छा देऊ शकली नाही मैत्री दिवसाच्या, तर आज दिल्या. तर असो, आणि आज आहे दुसरा श्रावण सोमवार, तर दुसऱ्या श्रावण सोमवारच्या पण तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होत आणि तुमचे सर्व मार्ग हे सुखकर होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तर उपास असल्यामुळे काय यांना नाश्त्यासाठी काही ना काहीतरी बनवून द्यावंच लागतं. तर यावेळी साबुदाण्याचं उसळ नाही बनवलं, कारण मुलं म्हणालीत की मम्मी आज साबुदाणा नको, आज भगरचा भात आणि शेंगदाण्याची चटणी बनव म्हणे. तर म्हणून मग भगरचा भात बनवायसाठी मी असा एक डायरेक्ट फोडणी दिलेला किंवाच भात बनवत नाही, पहिले भात शिजवून घेते आणि नंतर मग त्याला फोडणी देते. तर त्यासाठी भात मांडून घेतला होता, छोट्या वाटीने 2 वाट्या भगर छान स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून टाकला आणि तो मांडून घेतला भात. नंतर एक साईडने 2 आलू उकडत घातले होते, वरची सालं काढून घेतली आणि बारीक चिरून छान उकडत घातले होते आणि एक शेंगदाणे पण भाजून घेतले होते. आणि आता थंड झाले होते शेंगदाणे, तर त्याची सालं काढून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मग जाडसर वाटून घ्यायची मिरची टाकून. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढी मिरची टाकायची. तर मी 7-8 मिरची टाकली होती, कारण मागच्या वेळेस ना साबुदाण्याचं उसळ थोडं तिखट झालं होतं, त्यामुळे यावेळेस मी मिरची कमी तिखट टाकली, म्हणजे मिरची कमी टाकली आहे. त्यामुळे आता 6-7 मिरची टाकून घेतली आणि शेंगदाणे टाकून छान जाडसर भरड तयार करून घेतली. आणि तेल गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची, कारण मोहरी काही उपासाला चालत नाही, त्यामुळे मोहरी नाही टाकणार आहे मी. तर जिरं टाकून घेतलं छान आणि कढीपत्ता टाकून घेतला. तर कढीपत्ता चालतो या उपासाला आता, कढीपत्ता सांबार वगैरे, परंतु मोहरी नाही टाकली मी, जिरं टाकून घेतलं. तर छान जिरं छान तेलामध्ये गरम झालं की मग कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता टाकला की मग जी जाडसर भरड वाटली शेंगदाणा आणि मिरचीची टाकून घ्यायची आणि छान शिजू द्यायची. मिरची चांगली शिजल्याशिवाय त्याची टेस्ट येत नाही आणि मग असे म्हणजे त्याचा जो कच्चापणाची जी फ्लेवर येते ते चव ते वेगळी येणार जर आपण शिजवलं नाही तर. म्हणून छान मिरची शिजू द्यायची, मिरची आणि शेंगदाणे पुन्हा तेलामध्ये, आणि नंतरच मग त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं पहिले. कारण मीठ यासाठी पहिले टाकायचं की आपण जर वरून मीठ टाकलं की नाही पूर्ण शिजल्यानंतर तर ते पूर्णपणे लागत नाही, आणि तेलामध्ये जर आपण मीठ टाकलं फोडणीमध्ये तर ते पूर्ण भाजीला राहो किंवा भाताला राहो चांगल्या प्रकारे लागते, कारण ते मसाल्यामध्ये सगळीकडे मिक्स होऊन जातं म्हणून. आणि सेंधव मीठ होतं हे, तर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर मग त्यामध्ये आलू टाकून घेतले.
आलू पण छान शिजले होते आणि आलू टाकल्यानंतर मग आलू छान फिरवून घ्यायचे. आणि आता आलू शिजून असल्यामुळे जास्त फिरवायची काही गरज नाही, शिजवायची पण गरज नाही. आणि नंतर मग जो भात आपण शिजवला होता तो छान फोडून मोकळा करायचा आणि तो टाकून चांगला फिरवून घ्यायचा आणि नंतर मग त्यामध्ये सांबार टाकून घ्यायचा. आणि हा भात तुम्ही एकदा तरी बनवून बघा या पद्धतीने, इतका छान लागतो की तुम्ही म्हणाल का नाही आता मी असाच भात बनवेल बा म्हणून. तर खूप छान बनतो. जो डायरेक्ट आपण फोडणी देतो की नाही त्यापेक्षा ना हा भात खूप छान बनतो. आणि आता देवाला नैवेद्य काढून घेणार आहे आत्ताच, कारण फक्त पूजा व्हायची होती माझी, सगळे कामं झाले होती. सोमवार असल्यामुळे लवकरच उठली होती, झाडझूड फरशा, अंगणात सडा, रांगोळी सगळं झालं होतं. आणि आता फक्त नाश्त्याचं बनवलं की मग मी देवपूजा करून घेणार आहे. तर आता देवाला नैवेद्य काढून घेतला आणि नंतर मग यांना दिला. आणि एक साईडने चहा मांडून घेतला होता. आणि आज ना थोडा उशीरच होऊन गेला, कारण आंघोळ करून जर कोणते करायचं म्हटलं ना का थोडा उशीर होतोच, कितीही लवकर उठा. तर आणि छान यांना नाश्ता दिला, मग हे गेले ड्युटीवर. आणि आता मी काढून राहिली आहे बेल. तर आमच्याकडे ना बेल हे दरवाजावरच विकायला येतो.
बेल घेतलाय आणि आज आहे श्रावण सोमवार. तर आता बेल मोजून घेते 108 पानं आणि नंतर मग देवपूजा करून घेते.
आणि सकाळी ना 5 वाजल्यापासून बेल विकायला सुरुवात होतो इकडे. म्हणजे दरवाजावर बेल मिळतो, पण कुठे जावं लागत नाही बेल आणायसाठी. परंतु फुलं आणण्यासाठी मात्र मला मार्केटमध्येच जावं लागतं. परंतु आज ना मला जायला मिळालंच नाही, कारण दुकानात लवकर जायचं होतं. त्यामुळं म्हटलं जाऊ दे आज फुलं घरचेच तोडील म्हटलं थोडेसे. तर आता बेलाचे पानं 108 काढून घ्यायचे आहे, कारण सगळे पानं काही चांगले राहत नाही ते. म्हणजे असे काही निवडून आणत नाही ते, आदल्या दिवशी तोडून आणतात आणि ते घाईघाई तोडणं, मग एकाला एक 3-4 पानं जोडून राहते एकाच याच्या गुच्छा गुच्छे. तर मग त्याला सगळे वेगवेगळे करावं लागतं, म्हणजे आपल्याला 108 पानं हे मोजून घ्यावं लागते बेलाचे. तर म्हणून मग आता छान बेल स्वच्छ निवडून घेतला, त्यानंतर मग त्याला धुवून टाकायचं. आणि धुतला म्हणून काही बेल हा शिळा होत नाही, किंवा कालचा बेल वापरला हा पण काही शिळा होत नाही. जरी आपल्याकडे बेल एखाद्या सोमवारी जर नाही मिळाला आणि हाच बेल जर आपण फ्रीजमध्ये छान काढून ठेवला आणि हाच बेल धुवून जर पुढच्या सोमवारी जरी आपण वापरतो म्हटलं तरी पण चालतो. बेल हा कधीही शिळा होत नाही. तुम्ही केव्हाही कुणी वाहलेला जरी असेल पिंडीवर, तो जरी धुवून आपण वाहला तरी पण बेल हा चालतो. तर म्हणून बेल एखादी जर शिल्लक राहिला, 108 पानं जर जास्त भरले तर फ्रीजमध्ये पण आपण काढून ठेवू शकतो, असं काही नाही. आणि किती दिवस बेल वापरू शकतो आपण. तर बेल हा कधी शिळा होत नाही असो. आणि आता बेलाचे छान 108 पानं मोजून घेतले, छान स्वच्छ धुवून टाकलं. आणि आता यावेळेस काही मी पूजा वगैरे काही दाखवली नाही आहे, फक्त डायरेक्ट पूजा झाल्यानंतरच दाखवली. आणि आजची शिवमूठ होती, हे तीळ होतं, तिळाची शिवमूठ होती आज. आणि बघा छान पूजा करून घेतली साधीच आपली. आणि छान चक्रीचे फुलं मिळाले मला आज, तर खूप सारे चक्रीचेच फुलं मिळाले, एकही लाल फुल मिळालं नाही. आणि 2 जास्वंदाचे फुलं मिळाले फक्त. आणि बघा दिव्यामध्ये ना इतकं छान फुल तयार झालं होतं, अगदी पिंडीसारखं दिसत होतं छोटंशा.
तर म्हणून तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या तऱ्हेने छान साधी सरळ सोपी पूजा करून घेतली आहे मी. आणि आता नाश्ता केल्यानंतर मला जायचं होतं दुकानात आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. पुन्हा एकदा श्रावण सोमवारच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.